जर्मनला 5 लाख मुलं मुली लागतायत. त्यांची अट एवढीच आहे, जर्मन भाषा आली पाहिजे आणि त्यांचे ITIचे जे कोर्सेस आहेत ते त्याच्यामध्ये आले पाहिजे. मित्रांनो, आपल्या भागामध्ये नाही परंतु राज्यात, देशात, परदेशामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध आहे. फक्त आपण त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. आज इथं मगाशी लोढा साहेबांनी सांगितलं, मी आपल्याला पण सांगू इच्छितो, माझं त्यांचं बोलणं झालं. अभ्यासक्रम mechano is housekeeping, front office सेवा, इमारत देखभाल, फलोत्पादन आणि लँडस्केप संप्रेषण कौशल्य आणि इमारत देखभाल प्रयोगशाळा असे 5 कोर्सेस ते आपल्या कृषीमूल शिक्षण संस्था ITI आपलं मोरगाव Baramati रोडला आहे, तिथं काही कोर्सेस देऊ इच्छित आहेत आणि माळेगावचा ITI तिथं काही कोर्सेस आपण देतोय. साधारण मुलांना मुलींना 15 ते 30 वर्ष 30 दिवसाचे कोर्सेस आहेत आणि ते कोर्सेस तुम्ही चांगले केले तर एक एक 30ची बॅच बाहेर पडणार आहे. यामध्ये अनेकांना स्वतःच्या हाताला काम त्या बाबतीमध्ये उपलब्ध होणार आहे. ते आपल्या सरकारची भूमिका आहे आणि त्या पद्धतीने सरकार काम करत आहे. आज अनेक वेगवेगळी Baramati मध्ये झालेली कामं त्याची उद्घाटन स्वतः राज्याच्या प्रमुखांनी, मुख्यमंत्र्यांनी केली. माझी मनापासूनची इच्छा होती की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः जाऊन ते पाहिलं असतं. आत्ता मला जे तुम्हाला इथं स्क्रीनवर दाखवलं त्या स्क्रीनवर जे पाहिलं ते जसंच्या तसं आपण तिथं केलंय. मला पोलीस उपमुख्यालयाच्या बाबतीत माझ्या बऱ्हाणपूरच्या ग्रामस्थांना, सरपंचांना धन्यवाद द्यायचे आहेत की 66 एकर जागा अशीच पडलेली होती, त्याच्यामध्ये आपण बऱ्हाणपूरच्या सर्वांना विश्वासामध्ये घेतलं आणि 132 कोटी रुपयाचं पोलीस उपमुख्यालय तिथं केलेलं आहे. अजून त्याच्यात काही गोष्टी करायच्यात, त्याबद्दल देवेंद्रजींच्या बरोबर, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी बोललेलो आहे, तेही काम नजीकच्या काळामध्ये पूर्णत्वाला जाईल. पोलीस हाऊसिंग Baramati इतकी दुरावस्था झालेली होती, आपले पोलीस कसे तिथं राहत होते माझं मला शंका यायची, मला कमीपणा वाटायचा. आणि मग 4 एकर जागेमध्ये पूर्वी 73 क्वार्टर्स होत्या, परंतु 7-7 मजली एक एक इमारत बांधून आपण 196 क्वार्टर्स तिथं केल्या आणि 75 कोटी रुपये तिथं आपण खर्च केला.
Baramati आपण म्हणजे राज्य सरकारने Baramati बस स्थानकामध्ये पहिलं बस स्थानक कसं होतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जागा कमी होती, पूर्वी 6 एकर 5 एकर 10 गुंठे जागा होती, परंतु नंतर मी 53 गुंठे जागा वाढवण्याच्या करता अनेकांनी मला मदत केली. त्याच्यामध्ये डॉक्टर रमेश भोवटे असतील, विजय गालिंदे असतील, गोंजारी असतील, आमचे इंगोले असतील, बोरी असतील, पाथरकर असतील, नंतर कायमखानी नजमुद्दीन असतील, या सगळ्यांनी सहकार्य केलं. आणि मी विशेषतः बारामतीकरांना धन्यवाद देईल. हे काम चालू असेपर्यंत तुम्हाला थोडंसं अडचणीच्या ठिकाणी जिथं कसब्यामध्ये जावं लागत होतं, परंतु तेही तुम्ही सहन केलं आणि आता महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं बस स्थानक आज Baramati चं आपण सगळ्यांनी निर्माण केलं. माझा सतत दृष्टिकोन हाच असतो, करायचं तर नंबर 1चं करायचं, नाहीतर त्याच्या भानगडीत पडायचं नाही. आणि ह्या पद्धतीनं Baramati च्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या एका चढ एक एक वास्तू आपण राज्य सरकारच्या मदतीनं उभ्या केल्या, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देईल. संबंधित कॉन्ट्रॅक्टर, अधिकारी, संबंधित आर्किटेक्ट यांचाही आपण सत्कार केला. या सगळ्यांच्याच मुळं हे घडलंय. अजूनही बऱ्याच गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत मित्रांनो, ती पण कामं लवकरात लवकर पूर्णत्वाला कशी जातील, मला मुख्यमंत्र्यांना सांगायचंय, हे माझी फुशारकी नाही, परंतु या प्रत्येक इमारतीमध्ये पाया घेतल्यापासून इमारत पूर्णत्वाला जाईपर्यंत कमीत कमी एकेका इमारतीला मी 40 वेळा तरी भेटी दिल्या असतील. सतत इथं हे करा, तिथं ते करा. शेवटी माझ्या बारामतीकरांना पण अभिमान वाटला पाहिजे की खरंच आपल्या इथं जे काम झालंय ते अत्युत्तम काम झालेलं आहे. या प्रकारे आपण त्याच्यामध्ये पुढे जातोय. मित्रांनो, इथून पुढं अशाच पद्धतीनं Namo Maharojgar मेळावे महाराष्ट्रामध्ये पहिलं रिजन वाईज झाल्यानंतर याकरता राज्य सरकार मोठ्या प्रमाणावर निधी देखील देत आहे. आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या मुलांना मुलींना जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना तिथं हाताला काम मिळालं पाहिजे, अशा प्रकारची आमची सर्वांची भूमिका आहे. माझी आज DPC मधनं 39 वाहनं आपण पोलिसांनाही त्यांची गस्त चांगली घालता यावी, कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्यावर अंकुश ठेवावा, कुणाची गुंडगिरी इथं खपवून घेतली जाणार नाही महाराष्ट्रात. या पद्धतीनं काम करायचं म्हटलं तरी इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं लागतं आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर आपण दिलेलं आहे. मी मगाशी तिथं.